तहसील अंतर्गत किनगाव टू बीबी रस्त्यावर डांबरी रस्त्यालगत एक अव अवैध खदान आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, पलसिद्ध कन्स्ट्रक्शनचं हे अ- अवैध खदान आहे, स्टोन crusher आहे. या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून स्टोन crusher चालू आहे. या स्टोन crusher संदर्भात आम्ही वेळोवेळी निवेदनं दिली, कारवाईची मागणी केली, पण शासनाकडून किंवा महसूल खात्याकडून अद्यापपर्यंत या या अवैध स्टोन crusher किंवा खदानावर कारवाई झालेली नाही. दोनशे शहाऐंशी गटामध्ये हे अ- अवैध स्टोन crusher आहे. या स्टोन क्रशरमुळं या या ठिकाणी डब्बर दगडं अ, चुरा करून त्याची गिट्टी बनवली जाते, त्याची धूळ उडते आणि या रस्त्यावर, डांबरी रस्त्यावर मोटरसायकल असतील, चारचाकी वाहनं असतील, ट्रॅक्टरवाले असतील, शेतात जाणारे शेतकरी असतील, शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, यांच्या डोळ्यामध्ये ही धूळ उडते, ते डोळ्यामध्ये जाते, श्वसनाला त्रास होते. यामुळं या रोडवर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. छोटे मोठे अपघात खूप झालेले आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे, या ठिकाणी अपघात होऊन एखादा दुर्दैवी जर कोणाचा मृत्यू झाला तर पलसिद्ध कन्स्ट्रक्शनवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही पण आमची मागणी या ठिकाणी आहे. अवैध स्टोन क्रशरमुळे काय झालं की या ठिकाणी शासनाचा करोडो लाखो रुपयाचा G S T C S T पलसिद्ध construction बुडवत आहे. या ठिकाणाहून रोज शेकडो ब्रास मुरुम अवैध वाहतूक होत आहे. याला कुठलाही महसूलचा कर्मचारी विचारायला तयार नाही, कोणी इकडे फिरकायला तयार नाही. या ठिकाणी मोठा प्र मोठ्या प्रमाणात पैशाचा गैरव्यवहार व्यवहार होत आहे. संबंधित कोण येतं यामध्ये, त्या संबंधिताची चौकशी करावी की अवैध स्टोन crusher का चालू आहे, किती दिवसाचं चालू आहे, का बरं चालू आहे, तुम्ही किती पैसे घेता, किती हप्ते घेता, कशामुळे चालू ठेवता. नियमानं डांबरी रस्त्याच्या कडेला स्टोन crusher टाकता येत नाही. मग जर अवैध स्टोन crusher टाकता येत नाही तर मग किती दिवस झाले या स्टोन crusher चालू आहे? तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, मी तुम्हाला विचारतोय, हे अवैध ट्रोशन स्टोन crusher कधी बंद करणार तुम्ही? याकडे कधी लक्ष देणार? या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनेक वाहनं जातात, अनेक वाहनं जातात, शेकडो वाहने धावतात या रोडून, शेकडो वाहनं धावतात. कित्येक लोकांच्या डोळ्यात या या अ- अवैध स्टोन क्रशरची धूळ जाती, डांबराचा वास जातो. या अ, स्टोन क्रशरच्या बाजूला एक इंग्लिश शाळा आहे, पहिले ते पाचवीपर्यंत छोटे छोटे विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत ही धूळ जाती, डांबराचा वास तिथपर्यंत जातो. म्हणजे त्यांना श्वसनाचाही त्रास, डोळ्याचाही त्रास, हे कितपर्यंत कुठपर्यंत आम्ही सहन करायचं? म्हणून आम्ही माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आम्ही तुम्हाला एक विनंती करतोय की जरा बुलढाणा जिल्ह्यात या ठिकाणी लक्ष द्या. lonar तालुक्यात किनगाव टू बीबी रस्त्यावर अवैध स्टोन crusher चालू आहे.
या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यावं, याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि हे stone crusher वीस फेब्रुवारीच्या ना जवळपास बंद करावं, नाहीतर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन उभारणार आहे. याची सर्वस्व जबाबदारी लोणारचे तहसीलदार साहेब असतील, एस डी एम साहेब असतील किंवा जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील, यांनी याची नोंद घ्यावी. या खदानामध्ये तीन तीनशे फुटापर्यंत अवैध यांनी घुसखोरी केलेली आहे. म्हणजे अवैध मोठमोठाले खदानी तयार केलेले आहेत तीन तीनशे चार चारशे फुटापर्यंत. तुम्ही पहा, त्या ठिकाणी अवैध खदानी तयार केलेल्या आहे चारशे चारशे फुटापर्यंत. त्या ठिकाणी गुरं चारणारे ढोरं वगैरे त्याच्यात पडू शकतात, मृत्यू होऊ शकतो. याला जबाबदार कोण आहे? तहसीलदार साहेब. याला जबाबदार कोण आहे? सर्वस्वी जबाबदारी ही तुम्ही स्वीकारायला पाहिजेत, कारण तुम्ही lonar तालुक्याचे बॉस आहेत, तहसीलदार आहेत. या हे तुमच्या अंडरमध्ये चालतंय सर्व. तुम्ही या प्रत्यक्ष पहा, मलाही बोलवा, मी तुम्हाला दाखवीन अवैध खदान कशा सुरू आहेत, अवैध stone crusher कसे कसे चालू आहेत रोडच्या कडेला, किती किती मोठ्यापर्यंत यांनी भोयार तयार केलेले. अवैध बोरब्लास्टिंग बोरब्लास्टिंग करताच येत नाही नियमानं. अवैध अवैध बोरब्लास्टिंग दिवसा ढवळ्या चालू आहे. तहसीलदार साहेब, तुमच्या तालुक्यामध्ये अवैध बोरब्लास्टिंग चालू आहे, त्यामुळे त शेतक जे आजूबाजूला वस्ती आहे त्या वस्तीत जे लोकं राहतात त्यांच्या घराला तडे गेलेले आहेत. दोनशे शहाऐंशी गटामध्ये एक तलाव आहे हो, गुरांना पाणी प्यायसाठी, शेतकऱ्यांना शेतात पाणी द्यायसाठी एक तलाव आहे. त्या तलावाच्या जागी आजूबाजूला अवैध यांनी मोठमोठ्या खदाना कोरल्या, त्या ठिकाणी बोरब्लास्टिंग घेतात. उद्या जर हा तलाव फुटला, जीवितहानी झाली, त्याला जबाबदार कोण आहे? कोणावर कारवाई होणार? याची तुम्ही याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. तहसीलदार साहेब, अवैध जे stone crusher आहे तात्काळ बंद करा, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन या या ठिकाणी उभं करणार आहे. याची सर्वस्व जबाबदारी तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब तुमची राहता तुमची राहील. धन्यवाद.